तर त्याची आता एक्झाम झालेली आहे ना, तो आता भरपूर मस्ती करणार आहे. बघ, दाखव त्यांना, इकडे दाखव. थांबा 2 मिनिटं.
कोणती?
हाच आहे नटखट कृष्णा. नको बेटा, असं उघड नको दाखवू. ये. हा आहे नटखट, जो खूप आगाऊ आहे. <laughs> तुझी गन दाखव त्यांना. कर डिशुम डिशुम कर. हे बघ, हे पण पोलीस आहेत बघ, हे पण पोलीस आहेत, त्यांच्याकडे पण गन असते बघ. हे आहेत ना हे, ते पण पोलीस आहे बघ. दिसले का? पोलीसचा ड्रेस घातलाय बघ. <laughs> हे बघ, दिसले का? त्रास दिला ना तर देऊन दिली यांच्याकडे.
नाही.
<laughs> चल चल, जा आता खेळ.
नाही, मी घाबरून नाही.
नाही गेले ना आता, आता ते चालले गेले.
नाही.
अरे अरे, पिंट्या कसा आहे? नाही नाही नाही, नका घेऊ बरं का, आमच्या दक्षला नका घेऊ. नाही सांगून दिलं मी, ते गेले गेले. बस बस बस.
नाही.
पिंट्या खूप आगाऊ आहे आणि आम्ही त्याला त्रास दिला का त्याला सांगतो तुला पोलीस जवळ देऊन देईल म्हणून. <laughs> पिंट्याला आम्ही असंच सांगत असतो. माझ्या मुलीचे पण दहावीचे पेपर संपले. हा, आता आता सगळ्यांचे पेपर संपलेले आहेत. बरं बरं पवार भाऊ. हॅलो जी जतीन, जतीन दादा कैसे हो? सुजीत hello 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 hello. Sujit भैया कैसे हो? जतीन भैया कैसे हो? और बताइए. हो, आता सगळ्यांचे पेपर संपलेले आहेत दहावीवाल्यांचे आणि याचा पण आजच पेपर संपलेला आहे. आप क्या बोल रहे हो <laughs> जतीन भैया? मैं मराठी हूँ, इसलिए मराठी में बात कर रही थी. और बताइए, कैसे हैं आप लोग? खाना खा लिया? बहुत दिन के बाद लाइव पे आए हो. मैं मराठी बोलती हूँ भैया, मराठी हूँ ना इसीलिए. जा भरून ये नळाने पाणी. <clears throat> Okay जी. सपना मंचूरियल का कोई सपोर्ट करो प्लीज दीदी. क्या बोले भैया? हेलो, क्या बोले? समझ में नहीं आया. सपना, पता नहीं क्या बोले आप. हॅलो राजू शिंदे, हॅलो हॅलो, नमस्कार, कशा आहात दादा? हॅलो हाय सुजित भैया, कैसे हो? माझ्या लाईव्ह मध्ये आर्मीचे पण आहेत, पोलीस पण येतात. अरे वा, किती भारी वाटतं ना. हॅलो हाय हाय राजू शिंदे, और बताइए कैसे हो आप?
मम्मी, पाणी बघ.
भर ना तू.
थोड्या वेळाने भर. तू नळ चालू करून भरून ये ना, काही नाही.
नळ
त्या टॉयलेटचा हा करून घे चालू. हॅलो, हाय, बोला मित्रांनो. सुजीत भैया, कैसे हो आप? आवाज आ रही है मेरी? आवाज क्लियर आ रही है, वो भी बताइए. कभी कभी आवाज डाउन हो जाती है, आवाज सुनाई नहीं देती. लाईक करा मित्रांनो, लाईक करो, लाईक. लाइक करना भूल जाते हैं लोग, आते हैं लाइव में, बोल के जाते हैं, भूल जाते हैं. लाइक करो, लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो और लॉन्ग वीडियो भी देखो. बोला मित्रांनो, कशा आहात अजून?
भरून आलं. ठीक आहे.
दाखवते. लावलं का ते?
इथलं.
नको आता, तिकडे जा, त्याच्यावर नको टाकू. हॅलो, हाय हाय, बोला मित्रांनो, कोणीतरी कमेंट करा.
ये.
एका जणाने कमेंट करा. कमेंट येत आहे का मला बघू द्या बरं. थोडं कमेंट करा एक एक जणाने. आवाज येतोय का ते पण सांगा.
हा. ही, भर पाणी मला.
कैसे हो भैया? हॅलो, कमेंट करा बरं कोणीतरी.
खतम.
आवाज येतोय का? हॅलो, हाय हाय, हॅलो मित्रांनो, कशा आहात?